आज मी बनवणार आहे पालक खिचडी. तर पालक आहे ना हे पाण्यामध्ये एक दोन ते तीन मिनिट उकळून घेतलेलं आहे. आता हे पाणी टाकून द्यायचं आहे आणि थंड पाणी टाकायचं आहे पालकामध्ये. तर व पालकाच्या ह्या भाजीमध्ये थंड पाणी ओतून घेते, म्हणजे हिरवागार छान असा कलर राहतो आहे तसा. हा आहे ना बासमती तांदूळ शिजवून घेतलेला आहे. यामध्ये हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ टाकून आणि हळद आणि चवीनुसार मीठ आणि तेजपत्ता टाकून हा शिजवून घेतलेला आहे. तर साहित्य घेतलेलं आहे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना. हा कट केलेला लसूण आपल्याला तडक्याला लागणार आहे. इथं लसूण, हिरवी मिरची, अद्रक, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, पुदिना आणि भरपूर सारी कोथिंबीर हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि पालक भाजी टाकून घेऊन हे बारीक पेस्ट करायची याची टाकून घेते. तेलामध्ये जिरे, भरपूर सारं जिरं टाकलेलं आहे. कांदा, कांदा परतला का टोमॅटो टाकायचा आहे आणि हळद नाही टाकणार कारण हळद मी भातामध्ये टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हा एव्हरेस्टचा मसाला टाकत आहे आणि गरम मसाला टाकणार आहे. धने जिरा पावडर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची. हिंग, छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी.
पालक पालक हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, लसूण, अद्रक ह्याची पेस्ट करून घेतलेली ही टाकून घ्यायचं आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं. परतून घेतलेली आहे पेस्ट पण. आता यामध्ये हा बासमती शिजून घेतलेला हा भात टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला असं जास्त गाळ भात नसेल करायचं तर आपला आपण जिरा राईस कसं बनवतो तसं बनवून टाकलं तरी छान छान होते हॉटेलसारखा. पण हा मी कुकरमध्ये शिजून घेतलेला आहे गाळ छान. आणि आता आपल्याला आणखीन हे खिचडी जास्त अशी घट्ट नसेल पाहिजे तर गरम पाणी टाकायचं यामध्ये. त्यावर टाकायला आपल्याला तुपाचा छान असा तडका, लसूण, तूप, ही लाल मिरची टाकून घेणार आहे. तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये तूप टाकून घेत आहे. जिरे, कट केलेली लाल मिरची, लसूण. लसूण आता छान लाल व्हायला लागले परतायला. त्यामध्ये कढीपत्ता, परत एकदा आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंग टाकलेला आहे यामध्ये. आणि गॅस आता बंद करून घ्यायचा. आणि हा तडका आपल्याला ह्या भातावर, खिचडीवर ओतून घ्यायचा आहे. लिंबू पिळून घेत आहे, म्हणजे चव खूप अप्रतिम आणि छान लागणार. आणि गरमागरम पालक खिचडी या खायला, मऊ आणि लुसलुशीत एकदम. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे पालक खिचडी, या खायला.